चांदोबाच्या देशात. झाडावर चढू, आकाशात उडू, ढगांच्या गादीवर झपकन पडू, मऊ मऊ ढगांवर धडीभर लोळू, चमचम चांदण्याशी लपाछपी खेळू, पळणाऱ्या चांदोबाच्या मागे मागे धावू, चांदोबाच्या पंक्तीला पोटभर जेवू, चांदोबाशी गोडीत खूप खूप बोलू, घरातल्या गमती सांगत चालू. चालून चालून दुखले पाय, चांदोबाबा बोलेल मला दमलास काय? बस माझ्या पाठीवर, फिरायला जाऊ आकाशात, जरा जवळून पाहू.
पुन्हा वाच.
आकाश आकाश गंगा जर जरा पाहू.
जरा जवळून पाहू. हं.
चांदोबाच्या पाठीवर पटकन बसू, आकाशात फिरताना ताऱ्यासारखं हसू.